मित्रांनो, चाणक्य म्हणतात, जो स्वतःच्या गुपिताचा रक्षक असतो त्याच्याकडे जग वाकतं. पण आजच्या जगामध्ये लोक आपले विचार, योजना आणि दुःख सर्वांसमोर उघड करतात आणि मग म्हणतात लोक बदलले. खरं म्हणजे लोक बदलत नाहीत, आपण स्वतः आपले गुपित उघड केलेलं असतं. आज आपण पाहणार आहोत चाणक्याचे सात विचार, जे जर तुम्ही जपले तर तुम्हाला कोणीही हरवू शकत नाही. विचार एक, घरातील वाद किंवा अडचणी घरातच ठेवा. चाणक्य म्हणतात, घरातील वाद, दुःख आणि तक्रारी बाहेर सांगू नका. समजा एका दाम्पत्यामध्ये थोडे भांडण झाले. पत्नीने ते सर्व सोशल मीडियावर लिहिलं, माझा नवरा मला समजत नाही. लोकांनी सुरुवातीला सहानुभूती दाखवली, पण नंतर त्यात चूक, योग्य सगळं चर्चेचा विषय झालं. त्यांचा वैयक्तिक मुद्दा आता सगळ्यांच्या तोंडावर आला. त्यामुळे समस्येचा उपाय घरातच शोधा. लोक फक्त तमाशा बघतात, मदत फार कमी लोक करतात. विचार दोन, आपली कमाई आणि संपत्ती ही कोणालाही सांगू नका. चाणक्य सांगतात, तुमच्याकडे किती पैसा आहे हे कधीही सर्वांना सांगू नका. रामकृष्ण नावाचा एक तरुण नोकरीत चांगला पैसे कमवत होता. त्याने सगळ्या मित्रांना सांगितले, नवीन फोन घेतला, सोशल मीडियावर फोटो टाकले. काही मित्रांना त्याच्यावर ईर्ष्या वाटली. एकाने ऑफिसमध्ये अफवा पसरवली की तो लाच घेतो. त्याची प्रतिमा खराब झाली. म्हणूनच तुमचे यश तुम्हाला जग दाखवेल, तुम्ही सांगायची गरज नाही. संपत्ती लपवा, कारण तीच खरी सुरक्षितता आहे. विचार तीन, आपली कमजोरी किंवा वैयक्तिक भीती ही कोणालाही सांगू नका. चाणक्य म्हणतात, तुमच्या भीतीबद्दल जगाला सांगितलं तर लोक त्याचा फायदा घेतात. एका विद्यार्थ्याने सांगितलं की त्याला स्टेजवर बोलायची भीती वाटते. त्याचे काही मित्र त्याची टिंगल करू लागले, तू लाजाळू आहेस असे बोलू लागले. ते त्याला नेहमी हसायचे. त्याने ती गोष्ट जपली असती तर त्याचा आज आत्मविश्वास तुटला नसता. म्हणून तुमच्या कमजोरीवर काम करा, पण ती कोणालाही सांगू नका. लोक समजून घेत नाहीत, ते फक्त आठवणीत ठेवतात. विचार चार, भविष्यातील योजना आणि स्वप्ने कोणालाही सांगू नका जोपर्यंत ती पूर्ण होत नाही. चाणक्य म्हणतात, काम पूर्ण होईपर्यंत ते गुपित ठेवा.
एका मुलीने ठरवलं की ती बेकरीचा स्वतःचा व्यवसाय सुरू करणार. ती उत्साहाने सगळ्यांना सांगू लागली. काही लोक हसली. तिला म्हणाली की त्या क्षेत्रामध्ये खूप स्पर्धा आहे, तू काय करणार आहेस? काही दिवस तीच तीच गोष्ट ऐकून, प्रत्येकाकडून नकार ऐकून ती निराश झाली आणि काही महिन्यांनी ती योजना थांबली. म्हणून स्वप्न मोठी ठेवा, पण ती बोलण्याऐवजी दाखवा. लोक टाळ्या फक्त परिणामावरच वाजवतात. चार पाच. मित्रांवर अंधविश्वास करू नका. चाणक्य सांगतात, मित्र निवडताना विचार करा, कारण सर्व मित्र हे खरे नसतात. एकदा एका ऑफिसमध्ये दोन मित्र होती. एकाने दुसऱ्याला आपली वैयक्तिक गोष्ट सांगितली की तो दुसऱ्या कंपनीमध्ये जाण्याचा विचार करतोय. त्या मित्राने ही गोष्ट जाऊन कंपनीच्या मॅनेजरला सांगितली. त्याला नोकरी गमवावी लागली. म्हणून विश्वास ठेवावा, पण तो परखून. तुमचे गुपित मित्रालाही सांभाळून सांगा, कारण मानवी मन हे खूप चंचल असते आणि क्षणात बदलतात. विचार सहा. योजना आणि रणनीती ही गुपित ठेवा. चाणक्य सांगतात, राजकारण, व्यवसाय किंवा जीवनातील योजना कधीही सार्वजनिक करू नये. एका युवकाने स्वतःचा वडापावचा धंदा टाकायचा विचार केला. त्याने मित्रांना सांगितलं. त्या मित्रांनी त्याचा विश्वासघात करून दुसऱ्या ठिकाणी, तो जो विचार करत होता त्याच ठिकाणी एक वडापावचा धंदा चालू केला. त्यामुळे त्या युवकाचा विचार फसला. म्हणूनच तुमची कल्पना तुमचं गुपित आहे. ती लवकर सांगितली की ती तुमची राहत नाही. विचार सात. मनातील भाव आणि मनावर नियंत्रण असणे खूप गरजेचं आहे. चाणक्य सांगतात, मनातलं सगळं बोलणं हे मूर्खाचं लक्षण आहे. एका माणसाने आपल्या बॉसविषयीचा राग मनात ठेवला. एके दिवशी रागात आल्यावरती तो त्याच्यावर बोलून दाखवला. बॉसने त्याला नोकरीवरून काढून टाकले. त्याने जर तो राग स्वतःकडे ठेवला असता आणि संयमाने वागला असता तर आज तो उच्च पदावर असता. म्हणूनच मनातलं सगळं सांगायचं नाही. काही गोष्टी वेळ आणि संयमानेच बदलतात. चाणक्य नीती ही फक्त जुनी शहाणपण नाही, ती आजच्या जगातही तितकीच महत्त्वाची आहे. लक्षात ठेवा, घरातील वाद, संपत्ती, कमजोरी, स्वप्न, मित्रांवर अंधविश्वास, योजना, मनातील राग आणि संयम हे सात विचार कधीही कोणालाही सांगू नका. गुपित हे तुमचं कवच आहे आणि जे गुपित राहतात ते सर्वात मजबूत असतात. जर तुम्हाला ही चाणक्य नीती पटली असेल तर कमेंटमध्ये मी माझं गुपित जपणार. आणि अशाच प्रेरणादायी कथा ऐकण्यासाठी लाईक करा आणि सबस्क्राईब करा.